हा केक जो आहे तो अगदी खास आहे. याच्यामध्ये मैदा अजिबात नाहीये, पूर्णपणे रव्याचा केक आहे. आणि आता आंब्याचा सीझन चालू आहे तर ताज्या आंब्यांपासून हा जो केक आहे तो आपण बनवणार आहोत. नुसता आंबाच नाही तर याच्यामध्ये चॉकलेट आणि व्हॅनिला असे आणखी दोन फ्लेवर्स असणार आहेत. त्याच्यामुळं मँगो चॉकलेट आणि व्हॅनिला यांचा मिक्स फ्लेवर्स असलेला मार्बल केक आपण करणार आहोत, तोही अगदी बिना ओव्हन, फक्त कढईमध्ये. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. अगदी पाच मिनिटात फस्त होईल इतक्या छान चवीचा केक होतो. चला तर मग लगेच करायला घेऊ. याकरता दीड कप बारीक रवा घेतलेला आहे. मी या ठिकाणी सम्राट कंपनीचा जो बारीक रवा मिळतो तो घेतला आहे. लक्षात ठेवा, बारीक रवाच घ्यायचा, जाड रवा अजिबात नको. याच्यामध्ये अर्धा कप साखर घातली. साखर जर का जाड असेल तर ती मिक्सरवर बारीक करून याच्यामध्ये घाला, म्हणजे मग ती लवकर विरघळते. त्यानंतर याच्यामध्ये वन थर्ड कप साजूक तूप घातलं. वन थर्ड कप म्हणजे पाव कपपेक्षा थोडंसं जास्त असं तूप घालायचं आहे. तूप जे ते पातळ करून मोजायचं, म्हणजे मग ते योग्य प्रमाणात मोजलं जातं. त्यानंतर रव्याच्या निम्म म्हणजे पाऊण कप दही याच्यामध्ये घातलं. दही जे आहे ते खूप आंबट चवीचं नसावं, त्याच्यामुळं केकची चव बिघडते. ताजं लावलेलं दही घ्या, म्हणजे मग ते फारसं आंबट नसतं. त्यानंतर याच्यामध्ये पाऊण कप दूधसुद्धा घातलं. सगळं छान असं एकसारखं मिक्स करून घ्या. हलकं सैलसर असंही मिश्रण झालं पाहिजे आणि हे थोडा वेळ भिजू द्यायचं आहे, ज्याच्यामुळं रवा जो आहे तो छान भिजतो. झाकून वीस ते तीस मिनिटांसाठी छान भिजू द्यायचं. आता आंब्याचा केक आहे तर याकरता दोन आंबे घेतलेले आहेत. हापूस आंबा किंवा केशर याच्यापैकी आंबा घ्या, म्हणजे त्याचा रंग आणि फ्लेवर दोन्ही छान असतं. चवीला सुद्धा आंबा गोड असला पाहिजे, आंबट नको. अर्धा कप आंब्याचा गर आपल्याला लागणार आहे, त्या हिशोबानं एक किंवा दोन आंबे तुम्ही घ्या. हे मिक्सरवर असं फिरवून घेतलं. आता हा आंब्याचा गर जर का आपण कच्चाच केकमध्ये घातला तर तो तितकासा चांगला लागत नाही, त्यामुळं हे शिजवून घ्यायचं आहे. तर या पॅनमध्येच शिजवायला काढलं. याच्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून आंब्याची गोडी केवढी आहे त्याच्यानुसार साखर घालायची आणि हे शिजवून घ्या. हा जो पल्प आहे तो आधी म्हटल्याप्रमाणे मी साधारणपणे अर्धा कप आहे. पाच मिनिटे हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. छान असं शिजवून घ्या, म्हणजे मग तो घट्ट होतो, त्याचा रंगही गडद येतो आणि त्याचा फ्लेवर जो आहे तो सुद्धा खूप छान येतो. साखर घातल्यामुळं चवीला सुद्धा हा पल्प जो आहे तो छान गोडसर असा लागतो. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. अर्ध्या तासानंतर रवा सुद्धा असा छान भिजतो. रवा भिजून जर का तो घट्टसर असा झाला असेल तर हे जे बॅटर आहे ते आपल्याला थोडंसं सैलसर करून घ्यावं लागेल. त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये दूध थोडंसं वाढवू शकता. साधारणपणे पाव कप दूध याच्यामध्ये मी घातलं. आत्तापर्यंत आपल्याला एकूण एक कप दूध लागलं आहे. साधारणपणे बॅटर रिबनप्रमाणे पडेल इतपत याची कन्सिस्टन्सी हवी. त्यानुसार तुम्ही दूध कमी जास्त करू शकता, पण दूध एकदम नका घालू, अंदाज बघून घाला, कारण कधी कधी रवा जो आहे तो कमी दूध ओढून घेतो.
आता याच्यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा हे सगळं घालण्याआधी ज्याच्यामध्ये आपण केक बेक करून घेणार आहोत ती जी कढई आहे ती प्रीहीट करून घेणार आहे. तर त्याकरता अशी मोठी पसरट कढई घ्यायची आणि याच्यावर हे असं स्टँड ठेवलं जेणेकरून जे भांड्यामध्ये आपण केक करणार आहोत त्याला काहीशी उंची येईल आणि कढईला भांडं चिकटणार नाही. हे स्टँड जर का सरळ ठेवलं तर उंची खूप जास्त होईल, म्हणून हे असं उलटं ठेवलं आहे जेणेकरून भांड्याची उंची आपोआप कमी होते. तुमची कढई आणि भांडं कसं आहे त्याच्यानुसार याची अरेंजमेंट जी ती तुम्ही करून घ्या. आता याच्यावर व्यवस्थित बसेल, हवा बाहेर पडणार नाही असं झाकण घ्यायचं आहे. जे मोठं ताट असतं ते याच्यावर व्यवस्थित बसतं. हे असं काठ असलेलं ताट घेतलेलं आहे जेणेकरून केक फुगला तरी तो ताटाला चिकटणार नाही. आता मध्यम ते मंद आचेवर कढई प्रीहीट करायला ठेवायची आहे. जोपर्यंत आपण केकचं बॅटर भांड्यामध्ये भरतो आहोत तोपर्यंत कढई चांगली गरम झालेली असली पाहिजे. केकच्या भांड्याला ग्रीसिंग करून घेऊ. तर याकरता हे असं ॲल्युमिनियमचं छोटं भांडं वापरायचं आहे. आतून याला थोडंसं तूप लावून घेतलं. काठांना पण व्यवस्थित तूप लावून घ्या. त्यानंतर गव्हाचं पीठ किंवा मैदा याच्यावर भुरभुरायचा आणि हे असं पसरून एकसारखं लावून घेतलं. हे बघा, हे असं छान भांड्याला आतून कोटिंग आलंय. आता पिठामध्ये पाव टीस्पूनपेक्षा थोडासा जास्त असा खाण्याचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा घालायचा. त्यानंतर याच्यामध्ये दीड टीस्पून बेकिंग पावडर जी आहे ती घालायची. मिश्रण थोडंसं अजून घट्ट आहे त्याच्यामुळं मी एखादा चमचा दूध याच्यामध्ये घातलं आणि हे असं चांगलं फेटून घ्या. फेटून सोडा आणि बेकिंग पावडर पिठामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आणि ही जी प्रोसेस आहे ती जमेल तितकी फास्ट करायची आहे. आता हे असं फेटून झालं की लगेच हे जे पीठ आहे ते आपल्याला तीन भागांमध्ये विभागून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी अजून दोन बाउल्स मी घेतलेले आहेत. याच्यामध्ये अंदाजे पीठ तुम्ही जे आहे ते विभागून घ्या. मोठ्या बाउलमध्ये सगळ्यात जास्त पीठ आहे तर याच्यामध्ये आंब्याचा जो शिजवलेला थंड झालेला पल्प आहे तो घातला आणि हे असं मिक्स करून घ्या. तर हा आपला मँगो फ्लेवरचं बॅटर जे आहे ते तयार झालं. त्यानंतर त्याहून थोडं कमी मिश्रण ज्या भांड्यात आहे त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार दोन ते तीन टेबलस्पून कोको पावडर घालायची. घट्ट वाटलं तर थोडंसं दूध घालू शकता आणि हे असं मिक्स करून घ्या. हे आपलं चॉकलेट फ्लेवरचं बॅटर जे आहे ते तयार झालं. सगळ्यात लहान भाग जो आहे त्याच्यामध्ये एक टीस्पून व्हॅनिला इसेन्स घातला आणि असं फेटून तयार केलं. अशा प्रकारे आपल्या तीन फ्लेवरचे केकचे बॅटर जे ते तयार झाले. आता केकच्या भांड्यात थोडंसं आधी मँगो फ्लेवरचं पीठ घातलं. कोणताही आकार वगैरे याला करायचा नाही, असंच पीठ घालायचं. त्यानंतर थोडंसं चॉकलेट फ्लेवरचं पीठ याच्यामध्ये घातलं आणि आता व्हॅनिला फ्लेवरचं पीठ घातलं.
या पद्धतीनं कसंही हे जे पीठ आहे ते तुम्ही या भांड्यामध्ये घालायचं आहे. याला विशिष्ट आकार वगैरे द्यायचा नाही. पुन्हा मँगो फ्लेवरचं पीठ घातलं, पुन्हा चॉकलेट फ्लेवरचं आणि पुन्हा व्हॅनिला फ्लेवरचं घातलं. अशा पद्धतीनं हे जे पीठ आहे ते सगळी संपवायची. सगळ्यात वर चॉकलेट आणि मँगो फ्लेवरचं पीठ जे ते घातलेलं आहे. हे बघा, याला विशिष्ट असा कुठलाही आकार नाही आहे. आता काटा चमचा घ्यायचा आणि त्यानं फक्त याला असं एकदा हलकं फिरवायचं, जेणेकरून मँगो आणि चॉकलेट व्हॅनिला हे तिन्ही फ्लेवर एकमेकांमध्ये मिक्स होतील आणि एकसंध असा याला एक डिझाईन येईल. हे भांडं जे ते असं हलकं आपटायचं, जेणेकरून पीठ एकसारखं मिक्स होतं, एकसारखं सेट होतं. आता केकचं जे भांडं आहे ते प्रीहीट झालेल्या कढईमध्ये ठेवलं. वरून याच्यावर असं झाकण ठेवायचं. सुरुवातीला दोन ते तीन मिनिटं गॅस मोठा ठेवायचा, त्याच्यानंतर पाच मिनिटे गॅस मध्यम आचेवर करायचा. एकदा का कढई चांगली तापली की मग तीस ते चाळीस मिनिटं मंद आचेवर केक जो आहे तो बेक करून घ्यायचा. केक बेक होण्यासाठी किती वेळ लागेल ते कढईच्या तापमानावर अवलंबून आहे, त्याच्यामुळं तीस एक मिनिटानंतर तुम्ही अधूनमधून चेक करत राहा. चाळीस ते पन्नास मिनिटात हा जो केक आहे तो तयार होतो. हे बघा, केक असा छान फुगला आहे. आता गॅस बंद केल्यानंतर थोडंसं पाच मिनिटं याला थंड होऊ द्यायचं. त्यानंतर चाकूनं मध्यभागी हे असं चेक करून घ्या. चाकूला पीठ चिकटला नाहीये याचाच अर्थ केक व्यवस्थित बेक झाला आहे. जर का तुम्हाला केक मध्यभागी थोडासा कच्चा राहिला आहे असं वाटलं तर गरम कढईतच पाच मिनिटे तसाच केक राहू द्या, म्हणजे मग हळूहळू केकचा जो कच्चेपणा असतो तो जातो आणि केक भाजला जातो. थंड झाल्यावर याला असं प्लेटमध्ये काढून घेतलं. केक असा खूप छान फुगला आहे. एखाद्या मार्बलप्रमाणे याचे जे फ्लेवर्स आहेत ते एकमेकांमध्ये मिक्स झाले आहेत आणि ते दिसायलाही खूप छान दिसतात. खूप छान असं शेडिंग या केकला येतं. हे बघा, आता केक कापून दाखवते. तसं तर मार्बल केक वेगवेगळ्या फ्लेवरचे तुम्ही करू शकता, पण हे जे कॉम्बिनेशन आहे म्हणजे मँगो, चॉकलेट आणि व्हॅनिला ते अप्रतिम लागतं. महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये मैदा वापरलेला नाही आहे. हे बघा, मँगो, चॉकलेट, व्हॅनिला हे तिन्ही फ्लेवर्स आहेत ते खूप छान असे मिळून आलेत आणि खाताना तर तो इतका अप्रतिम लागतो की याच्या चवीला तोडच नाही. आमच्या घरात तर अगदी लहान बालगोपाळांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा केक खूप आवडला. सगळ्यांनी मनापासून एन्जॉय केलं. पाच ते दहा मिनिटात केक जो आहे तो पूर्णपणे फस्त झाला आहे. तर तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल याची खात्री मी देते. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. रेसिपी कशी वाटली तेही मला सांगा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.